S seven news, आपलं शहर आपली बातमी.
भवानी चौक या ठिकाणी धारूरकडून येणारा ऊसाचा ट्रक ट्रक ड्रायव्हरला गाडी कंट्रोल न झाल्यामुळे या ठिकाणी चौकामध्ये हा ह्या ठिकाणी हे सरकी पेंट भरून हा जो टेम्पो उभा आहे त्या उभ्या टेम्पोला समोरच्या भागाला या ठिकाणी धडकून ती ट्रक तशी सरळ त्याचा हाऊसिंग पण तुटलेला आहे. पाहूयात आपण, हा ट्रकचा पाठीमागाचा भाग तुटून यानंतर सरळ पेट्रोल पंपामध्ये गेलेले आहे. टेम्पो ज्या टायमाला टेम्पो उभा होता त्या टेम्पोमध्ये किन्नर साईडला ड्रायव्हर झोपलेला होता. ट्रक डायरेक्ट येऊन त्या टेम्पोच्या समोरच्या बाजूला धडकल्याच्या नंतर ड्रायव्हर त्याच्यातून उचलून फेकून इकडल्या बाजूला पडल्या पडलेला आहे. त्याला मुक्का मार लागलेला आहे आणि नंतर सरळ ट्रक मध्ये येऊन पेट्रोल पंपाच्या या पेट्रोल टाकणाऱ्या मशीनवर धडकलेली आहे. ॲक्सिडेंट आहे. याचा पाठीमागाचा भाग पूर्ण हाऊसिंग सहित पाठीमागाचे पूर्णचे पूर्ण टायर त्या ठिकाणी तुटून पडलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी याला तुटून पूर्ण असं तुटून पडून पाठीमागाच्या साईडला सगळं निपटून गेलेलं आहे. संध्याकाळी रात्र गस्तसाठी चौरे या ठिकाणी या पंप पेट्रोल पंपावर असतात. आपण त्यांनी काय काय कसा ऍक्सिडेंट झाला ही त्यांच्याशी थोडं विचारूया. ही तुम्ही बघितलं का ही सगळं पूर्ण दृश्य
साडे साडेपाच वाजता झालं हे.
हे कसं कसं झालंय? पण
ते कुणाला एका एकी आवाज झाल्याबरोबर मी झोपेतून भडकून उठून बॅटरी मारली आणि तो ड्रायव्हर असा करीत उठला, तिकडला अर्धायला मग तिकडं गेलो, तेही फरार झाली. त्या ड्रायव्हरला काय नाही लागलेलं, पण ते जी ते घेतलं टेम्पोतलंय त्याला मार लागलेला आहे.
की त्या ड्रायव्हरला तुम्ही असं धरलं का काय पळत असताना?
ह्यांना बघितलं होतं इथं, म्हणलं काही लागलंय का कोणाला, असं केलं त्यानं, तिकडला अर्धायलेलं तिकडं गेलं की हे पळून गेलं.
या ठिकाणी त्या ज्या टायमाला ट्रक पडली त्या टायमाला इथं वाहन वगैरे काय उभा होतं का?
हं, काय नव्हतं उभा इथं.
फक्त टेम्पोच होता.
हा टेम्पोच होता ते तिथं लावलेला.
तुम्ही हे सगळं दृश्य बघितलंय.
हा.
पाहू शकता व्यंकटेश हायवेच्या एक डिझेल सोडणारी मशीन जी आहे या मशीनचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
या इकडे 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 या पुढं.
या ड्रायव्हरच्या गलतान कारभारामुळे या ठिकाणी वरून येणारी जी ट्रक आहे ती फास्ट आलेली आहे, गतिरोधक नसल्यामुळं गाड्या एकदम फास्ट आहेत. तरी या ठिकाणी आपण पाहू शकता की पेट्रोल पंपाचं पण किती नुकसान झालेलं आहे.
मराठवाड्यातील सुपरफास्ट आणि निर्भीड बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर एस सेवन न्यूज असे टाईप करा, त्याला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन व बटन दाबा.
एस सेवन न्यूज, आपलं शहर आपली बातमी.